त्याच्यानंतर सुरेश धस, त्याच्यानंतर त्या मुंदडाताई, असे किती आमचे बीडचे आमदार, ह्या सगळं म्हणजे बीडचे आमदार, बीडचे खासदार आणि आपले सोळंकीजी जे ajitpawar गटाचे आहेत, ह्या सगळ्यांनी एक मागणी सगळ्यांनी मिळून केलेली आहे की वाल्मिक कराडांवर तीनशे दोन कलम लावावा. ही मागणी सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकत्रपणे मिळून केलेली आहे. ते का केलं जात नाही? असं काय दडपण या सरकारवर आहे की बाकी सगळ्यांवर ऍक्शन होते आणि वाल्मिक कराडांवर होत नाही? आणि ईडीची जेव्हा जेव्हा नोटीस आली, ती नोटीस जेव्हा संजय राऊत साहेबांना आली, नवाब मलिकांना आली, संजय राऊत, नवाब मलिक, अनिल देशमुख, भुजबळ साहेब या सगळ्यांना जेव्हा ईडीच्या नोटिसेस आल्या त्यांना अटक झाली, त्यांना बोलवण्यात आलं, सगळी प्रक्रिया झाली. मग वाल्मिक कराडांना जेव्हा ईडीची नोटीस येते, त्यांच्यावर मोका लावायची मागणी होते, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा होतो, हत्येचा आरोप होतो, असे एवढे आरोप होतात, तेव्हा मग वाल्मिक कराडांना काय ह्या कुठलेच कलम लागू होत नाही? हे अस्वस्थ करणारीच गोष्ट नाही. आणि म्हणून त्यांच्या कुटुंबाला जर बत्तीस तेहतीस दिवसांनी अजूनही त्यांना न्याय मिळाला असं वाटत नाही, हे दिसतच आहे ना. म्हणजे हे सरकारचं अपयश आणि सरकारनी, आणि आम्ही मी पहिल्या दिवसापासून म्हणते की या विषयात राजकारण आणू नका.
पंकजा मुंडे काल संभाजीनगर दौऱ्यावर होत्या, त्या या मस्साजोगच्या प्रकरणात म्हणाले की सुरेश धस यांनी याचं राजकारण केलं, हे प्रकरण संवेदनशील पद्धतीने हाताळता आलं असतं, मात्र त्यांनी या प्रकरणाचा वापर करून बीड बदनाम केलं.
नाही, अगदी पंकजाताई म्हणताय ती गोष्ट खरी आहे की माझंही मत आहे की आपण कोणीच, म्हणजे मीही स्वतः याच्यात कधीही राजकारण आणू नये, आम्ही कधी आणलं नाही आणि आणणारही नाही.
बीडचे लोक.
आणि सगळ्याच पक्षाचे लोक, आणि मला खूप विनम्रपणे पंकजाताईंना सांगायचंय की तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे आणि अर्थातच त्या बीडमधून येतात, त्यांना अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ही. पण पंकजाताईंना मला खूप विनम्रपणे सांगायचं, ही बीडची बदनामी नाहीये किंवा आम्ही बीडवर टीका करत नाहीच, आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो. वाल्मिक कराडांची जी कृती आहे ती राक्षसी आहे असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि रिपोर्टिंगवरनं दिसतंय. आणि ही गोष्ट मी एकटी म्हणत नाहीये, ही गोष्ट संदीप क्षीरसागर म्हणतायत, ही गोष्ट बजरंग आप्पा सोनवणे म्हणतायत, ही गोष्ट सुरेश धस म्हणतायत, ही गोष्ट मुंदडाताई म्हणतायत, ही गोष्ट जितेंद्र आव्हाड म्हणतायत. किती लोक तुम्हाला सांगू, अंजलीताई दमानियाही म्हणतायत. त्या तर मुंबईवरनं जाऊन तिकडे बीडमध्ये चार दिवस राहून त्या लढतायत. त्याच्यामुळे मला नाही, किंवा तुम्ही सगळे या राज्यातले नाही देशातले जर्नलिस्ट असतील, मीडियानी गेले बत्तीस तेहतीस दिवस सातत्याने ही हेडलाईन जी ठेवली आहे, मी तुमचंही कौतुक करते की तुम्ही लोकशाही पद्धतीने संवेदनशीलपणे आपली नैतिकता म्हणून हे सगळं महाराष्ट्राच्या समोर हे वास्तव आणताय.
आणि जर या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली केली जाते किंवा करतात.
हे बघा, नैतिकता ही प्रत्येकाची वेगळी असते आणि आतापर्यंत महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते नैतिकतेमुळे दिले. मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे एक नैतिकता असते माणसाची की नाही, ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झाला पाहिजे. आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईस तर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या जर क्लीन चिट मिळाली तर. त्यामुळे सुरेश धसांची मागणी आहे, बजरंग आप्पांची मागणी आहे, त्या सगळ्या सगळ्या पक्षाची आणि अनेक पत्रकारांचीही मागणी आहे त्याच्यात. आणि अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले, तुम्ही बघितलं अशोकरावांनी तेव्हा राजीनामा दिलाच होता. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की नैतिकतेमुळे, नैतिकता म्हणून आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण सेवक आहोत लोकांचे. सत्ता सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे मायबाप जनतेची सेवा करण्याची. तर त्या सेवेमध्ये जर खून, अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, अशा गोष्टी जर होत असतील ते किती वेदना आणि अस्वस्थ करणार आहे तुम्ही मला सांगा. मग ती सेवा कुठे गेली? काय झालं? आपण आदरणीय प्रधानमंत्री काय म्हणतात, मी प्रधान सेवक आहे, आपल्याला आठवत असेल. आज त्यांच्याच मंत्रिमंडळात तर मित्रपक्षातले आहेत ना. मग देशाचा प्रधानमंत्री स्वतःला प्रधान सेवक म्हणतात, मग त्यांच्या टीम मधले लोक हत्या, एक्स्टॉर्शन, अवैध धंदे, दारू अशा सगळ्या गोष्टी करतात. हे खरंच नैतिकतेत कुणाच्या बसतं?